मोहोळ शहरातील शहाजीराव पाटील सभागृहात माजी आमदार रमेश कदम यांच्या वतीने आयोजित कार्यकर्ता स्नेह मेळावा संपन्न. मोहोळ शहरातील शहाजीराव पाटील सभागृहात शुक्रवारी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास माजी आमदार रमेश कदम यांच्या वतीने कार्यकर्ता स्नेह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या स्नेह मेळाव्यात माजी आमदार रमेश कदम यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. मी आमदार असताना केवळ 8 महिन्यात केलेल्या विकास कामांची जाणीव आज 8 वर्षानंतरही जनतेच्या स्मरणात राहिली आहे. मोहोळ मतदारसंघातील पाण्याचा प्रश्न लवकरच सोडवण्यात येईल. लोकसभा निवडणुकीपूर्वी मी माझी राजकीय भूमिका जाहीर करणार असून पक्ष वरिष्ठांशी सध्या चर्चा सुरू असून कार्यकर्त्यांनी संयम ठेवावा. तसेच आगामी विधानसभा निवडणूक कोणत्याही परिस्थितीत लढवणार असल्याचा विश्वास यावेळी त्यांनी बोलताना व्यक्त केला. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांना कामाला लागण्याच्या सूचना त्यांनी यावेळी दिल्या.
समजतो की मोहोळ विधानसभा मतदारसंघाचा आमदार म्हणून केवळ 8 महिन्याचा कालावधी मिळाला. त्या 8 महिन्याच्या कालावधीमध्ये केलेलं काम मी नेहमी सांगतो, गेले 8 वर्ष, 9 वर्ष आजही लोक ते विसरले नाही. आजही आपल्या माता भगिनी आपण त्यांच्यासाठी जे मागितलेलं पाणी त्या योजनेतनं आपण काम केलं, त्याची आजही त्या माता भगिनींमध्ये जाणीव आहे. म्हणजे आजही आपण ते केलेल्या कामाची लोकांनी दखल घेतलेली आहे. लोक आजही ते काम विसरलेले नाही. आज हा स्नेह किंवा हा मेळावा किंवा हा संवाद मेळावा लावण्याचा उद्देश हा होता की या पुढच्या काळामध्ये लोकसभेच्या निवडणुका येत आहेत, त्याच्यानंतर विधानसभेच्या निवडणुका येणार आहेत. तर पहिलं ते एक चित्र कार्यकर्त्यांच्या समोर स्पष्ट झालं पाहिजे की 100% मोहोळ विधानसभा मतदारसंघातून आपण ही विधानसभेची निवडणूक लढवणार, लढवणार आणि लढवणार.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.